स्वाभिमान शोध अस्तित्वाचा या मालिकेच्या 5 मेच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत. विनायकचा बर्थडे असतो, त्यामुळे सर्वजण हे विनायकसाठी स्पेशल गिफ्ट घेऊन येतात आणि आपण पाहतो विनायक आल्यानंतर लबाड खोटारडा असे बोर्ड घेऊन गीता आणि प्रदीप देखील उभे असतात. आणि हे पाहिल्यानंतर विनायकला राग येतो आणि विनायक बोलतो, हे काय सुरू आहे, स्पष्ट लिहिले आहे लबाड खोटारडा, हे असे का? आणि त्यावेळेस गीता आणि प्रदीप आपल्या हातातील पाटी फिरवतात तर त्यावर प्रामाणिक प्रेमळ लिहिलेले असते. आणि प्रभाकर हा विनायकला बोलतो, अरे विनायक, ती पाटी व्यवस्थित वाच तरी तू काय लिहिलं आहे ते. तेव्हा विनायक बोलतो, मला काही एक वाचायचं नाही आणि आज मला बर्थडे देखील सेलिब्रेट करायचा नाही. त्यानंतर आपण पाहतो पल्लवी ही विनायकची एक चित्रफीत दाखवत बोलते, त्या दिवशी शंतनूचा वाढदिवस होता. आणि सुपर्णा बोलते, आणि त्याच दिवशी विनायकने शंतनूला ठार मारण्याचा प्लॅन केला, कारण शंतनूने आदितीला आई म्हणून स्वीकारलेले विनायकच्या डोळ्यामध्ये खुपत होते. तेव्हा विनायक बोलतो, हे भास्कर आहे, कायच नाटक सुरू आहे आणि पल्लवी तुला हे कोणी सांगितले, हिने सांगितले का? तेव्हा पल्लवी बोलते, तिने नाही सांगितले. आणि आदिती बोलते, हे सर्व मी सांगितले आहे. आणि आपण पाहतो विनायक हा अतिशय घाबरतो. आता पुढे येणाऱ्या भागामध्ये आपण पाहणार आहोत सर्वजण हे विनायकला कशाप्रकारे पोलिसाच्या ताब्यात देणार हे पाहणे अतिशय रंजक ठरणार आहे. स्वाभिमान शोध अस्तित्वाचा या मालिकेचे सर्व अपडेट्स पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.